पीक विमा संदर्भातील मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. लक्षपूर्वक बघा. आज या 13 जिल्ह्यात प्रत्येकी शेतकऱ्यांच्या खात्यात 25,000 पीक विमा जमा करण्यात आला आहे. आज अचानकपणे मुख्यमंत्र्यांनी पीक विमा वाटप करण्याचे आदेश दिले. आज सकाळपासून हा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात हा पीक विमा जमा झाला अशा शेतकऱ्यांनी आम्हाला मेसेज करून कळवलं, आमच्या जिल्ह्यात हा पीक विमा वाटप करण्यात आला, आम्हाला प्रत्येकी 25,000 रुपये आमच्या खात्यात जमा झाले. अशा प्रकारची चर्चा बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये सुरू आहे आणि अशी माहिती आम्हाला बऱ्याच शेतकऱ्यांनी कळवली आहे. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळाला का हे तुम्हाला लगेच सांगायचं आहे, कारण की पीक विमा वाटप होणं सुरू झालेलं आहे, तेच आपण पुढे सांगणार आहोत. परंतु त्याआधी चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर बघा, त्या अगोदर आज सकाळी पीक विमा संदर्भात न्यूजपेपरच्या माध्यमातून एक माहिती देण्यात आली. तर बघा, अखेर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या 13 जिल्ह्यात या 12 तासाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होणार आहे आणि याच्याच बरोबर 13 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी देण्यात आली आहे. 13 जिल्ह्यांमध्ये आज पीक विमा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं किंवा तुमच्या तालुक्याचं नाव आहे का, किंवा तुमच्या जिल्ह्याचं किंवा तुमच्या तालुक्याचं नाव नसेल तर तुम्हाला याचं काय करायचं आहे आणि अशी माहिती पीक विमा वितरित करण्याच्या अगोदर मुख्यमंत्र्यांनी एका न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगितली, न्यूजपेपरच्या माध्यमातून सांगितली. त्यामुळे लक्षपूर्वक बघा, कारण असं होते की तुमच्या जवळच्या शेतकऱ्याला हा पीक विमा मिळतो पण तुम्हाला मिळत नाही. त्यामुळे ही सांगण्यात येणारी माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, लक्षपूर्वक बघा. तर बघा, बरेच शेतकरी पीक विमा वितरित होण्याची वाट बघत होते. अशी वाट पाहत असलेल्या शेतकऱ्यांसाठी आता प्रत्यक्ष इथं त्यांची प्रतीक्षा संपली आहे. आज त्यांच्या खात्यात ही रक्कम जमा केली जाणार आहे. जर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघाल तर तुम्हाला महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये समजणार आहे. बघा, तुमच्या मोबाईलवरती असा मेसेज बँकेकडून पाठवला गेला असेल, म्हणजेच पीक विम्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले अशा प्रकारचा मेसेज संपूर्ण शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती येत आहे. आता तुमचा प्रश्न असा पडला असेल की पीक विमा कधी जमा करण्यात आला, कोणत्या पिकासाठी किती पैसे जमा करण्यात आले, कोणते 13 जिल्हे यासाठी पात्र ठरले. मला मेसेज आला नसेल तर काय करायचं, कोणत्या ठिकाणी याची तक्रार करायची, पीक विमा कंपनीला कशा प्रकारे तक्रार करायची, का बँकेची इथं कशा प्रकारे तक्रार करायची. मुख्यमंत्र्यांनी दिलेली माहिती, मुख्यमंत्री म्हणाले 2024मध्ये कापूस, सोयाबीन आणि इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, शेतकरी मोठ्या संकटात आले, त्यामुळे त्यांना एक आर्थिक मदत म्हणून सोयाबीन कापूस उत्पादन शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 25,000 रुपये आज जमा करण्याचे आदेश बँकांना दिले आहे. अशा प्रकारची प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली. त्याचबरोबर तुम्ही 2024चा पीक विमा भरला असेल तर सोयाबीन, कापूस, तूर, मक्का, मूंग, बाजरी अशा प्रकारचे तुम्ही पीक विमा नोंदवला असेल तर प्रति हेक्टर जवळपास 25,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आले. परंतु याच 13 जिल्ह्यांमध्ये पैसे पाठवण्यात आले, याची यादी आपण पुढे बघणार आहोत. उद्या कोणत्या 13 जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप केला जाईल अशी माहिती इथं आपण सांगणारच आहोत. परंतु त्या अगोदर तुमच्या खात्यात 25,000 रुपये प्रति हेक्टर जमा झाले का ते चेक करा, कारण बरेच दिवस झाले शेतकरी पीक विम्याची वाट पाहत होते. आता याच टेन्शन दूर झालं आहे. विमा कंपनीने संपवलेलं टेन्शन हे शेतकऱ्यांच्या खात्यात आता लवकरच इथं पैसे टाकण्यास सुरुवात केली. पीक विमा कंपनीच्या शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात बहिष्कार केला जात होता. आता परंतु 2023 ते 2024 या 2 वर्षाचा पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांची आर्थिक मदत केल्यामुळे शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीचा आभार मानला, असं चित्र आता दिसून येत आहे. सर्वात पहिलं आपण बघून घेऊ कोणत्या बँक खात्यात पीक विमा वितरित करण्यात आला. तर बघा, पहिली बँक आहे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचे खाते हे 2025मध्ये त्यांनी उघडलेले आहे आणि 25,000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये देखील आलेले आहे. तर भरपूरशा शेतकऱ्यांचं म्हणजे 90% 95% शेतकऱ्यांचं खातं हे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये आहे. दुसरी बँक HDFC bank, तिसरी बँक ICI bank, चौथी bank state bank of India, पाचवी बँक बँक ऑफ महाराष्ट्र, सहावी बँक बँक ऑफ बडोदा, सातवी बँक कोटक महिंद्रा बँक. तर अशा काही राष्ट्रीयकृत बँक या ठिकाणी तुम्ही बघू शकता. या बँकेचं नाव सांगण्यात आलेलं आहे, यादीमध्ये या बँकेचा समावेश करण्यात आलेला आहे. यांच्या खात्यामध्ये जसं की प्रति हेक्टर या बँकेमध्ये 25,000 रुपये जमा करण्यात आले. परंतु या सांगण्यात आलेल्या बँक खात्यामध्ये तुमचं आधार कार्ड लिंक असेल, तुमच्याकडे किसान कार्ड असेल म्हणजेच farmer ID असेल, तर हे दोन पुरावे तुमच्याकडे असतील आणि पीक विम्याचा अर्ज इथं भरताना हे दोन डॉक्युमेंट तुम्ही दिले असतील तर तुमच्या खात्यात आजच हे पैसे जमा होणार. याच्याबरोबर आपण पीक विमा जर जमा झाला नसेल तर याची यादी कशी बघायची, इथं तक्रार कुठं करायची, तर बघा मी तुम्हाला पीक विमे कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा झाले त्याची सविस्तर यादी सांगतो. बघा, सर्वात पहिला जिल्हा आहे यवतमाळ, दुसरा जिल्हा आहे कोल्हापूर, तिसरा जिल्हा आहे नाशिक, चौथा जिल्हा आहे जळगाव, पाचवा जिल्हा आहे अहिल्यानगर, सहावा जिल्हा आहे धाराशिव, सातवा जिल्हा आहे परभणी, आठवा जिल्हा आहे आणि इथं बीड आणि नववा जिल्हा आहे बुलढाणा, दहावा जिल्हा आहे अहमदनगर, 11वा जिल्हा आहे इथं सातारा. अशा प्रकारे जिल्ह्यात या जिल्ह्यामध्ये प्रति हेक्टर 25,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग झालेले आहे, त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातनं आपल्या व्हिडिओला बघत आहात तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला पीक विम्याचे पैसे किती रुपये जमा झाले ते देखील तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे आहे. बाकी अशा पद्धतीची सविस्तर माहिती पीक विमा संदर्भातील आज आपण बघितलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.